Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
Eknath Shinde माणूस वाईट नाही. आता पण ते मगाशी म्हणाले की मी कॉमन माणूस आहे. ही गोष्ट खरी आहे की मी त्यांचा प्रवास पाहिलेला आहे. ज्यावेळेला लोक राजसाहेबांकडे भेटायला मित्रमंडळी कोण ना कोण येत होते, त्यावेळेला संजय राऊत साहेब काय बोलले होते की राज ठाकरे साहेबांनी कॅफे खोललाय म्हणून, आठवते तुम्हाला बोलले होते ते. ते राज ठाकरे संजय राऊत जरी आले असते तर त्याचंही स्वागत केलं असतं, ती काय अडचण नव्हती. आता त्यांचं नावच राज ठाकरे असल्यामुळे ते केवळ नावासारखे राज नाही, राजा नाही तर मनाने पण राजा माणूस आहे.
आता जस्ट एकनाथ शिंदे गेले याच्या आधी, त्यांना विचारलं की ते शिवतीर्थावरचं स्नेहभोजनाचं नक्की काय झालं, तुम्ही त्या सगळ्याचा भाग होता, ते तुमचं व्हर्जन काय नक्की त्याबद्दल?
ते कसं आहे, एकनाथ शिंदे माणूस वाईट नाही. एकनाथ शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आमचे जवळचे मित्र आहेत. आता पण ते मगाशी म्हणाले की मी कॉमन माणूस आहे. ही गोष्ट खरी आहे की मी त्यांचा प्रवास पाहिलेला आहे. ठाण्याचा चार्ज माझ्याकडे होता, त्याला मला तो प्रवासाचा पूर्णपणे माहिती आहे. त्याच्यामुळे आणि कार्यकर्ता म्हणून ते आजही कार्यकर्त्यासारखे आहेत, कार्यकर्त्यासारखेच वागतात, त्याचा आम्हाला निश्चितपणे आनंद आहे. पण शेवटी कसं असतं की आता त्यांना त्यांचा पक्ष वाढून पुढे न्यायचा आहे, आम्हाला आमचा पक्ष वाढून न्यायचा आहे. पण राज ठाकरे साहेबांचे संबंध सगळीकडे उत्तम प्रकारचे असल्यामुळे समजा आता मी तुमच्या घरी जर आलो तर तुम्ही माझा पाहुणचार करणार की नाही करणार? तुम्हाला आठवतंय का ज्यावेळेला लोक राजसाहेबांकडे भेटायला मित्रमंडळी कोण ना कोण येत होते, त्यावेळेला संजय राऊत साहेब काय बोलले होते की राज ठाकरे साहेबांनी कॅफे खोललाय म्हणून, आठवतंय तुम्हाला बोलले होते ते. ते राज ठाकरे संजय राऊत जरी आले असते तर त्याचंही स्वागत केलं असतं, ती काय अडचण नव्हती. त्यामुळे कोणी कोणाकडे जावं ह्याचा अर्थ तुम्ही युती आघाड्यामध्ये लावणार तर त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. पण राज ठाकरे साहेब सगळ्यांचंच स्वागत करतात, त्यांचा स्वभाव येतो. तुमचे संपादक त्यांच्यावरती टीका करणारे संपादकांचे स्वागत करतात, तुमचे पत्रकार त्यांच्यावरती टीका करतात त्यांचे स्वागत करतात. ते कुठेही राग दुस्वास मनात ठेवतच नाहीत. त्यांचा म्हणजे तुम्ही ते त्यांचं नावच राज ठाकरे असल्यामुळे ते केवळ नावासारखे राज नाही, राजा नाही तर मनाने पण राजा माणूस आहे.